पालम ग्रामीण रुग्णालयाची ॲम्ब्युलन्स बनली मालवाहतूक गाडी. पालम ग्रामीण रुग्णालयातील दोन दिवसापूर्वी काया क्लब टीमने ग्रामीण रुग्णालयाची तपासणी केली. त्यामध्ये काही साहित्य आढळून आले नसल्यामुळे त्यांना त्रुटी काढून साहित्य तात्काळ रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी सांगितले होते. परंतु जिल्हा रुग्णालयातून ग्रामीण रुग्णालय पालम येथे साहित्य नेण्यासाठी चक्क डॉक्टर आणि फार्मासिस्ट गजानन आठवले यांनी एकशे दोन क्रमांकाच्या ॲम्ब्युलन्सचा वापर करून साहित्य पालम येथील ग्रामीण रुग्णालयात नेले. एकशे दोन क्रमांकाची ॲम्ब्युलन्स शासनाने गरोदर मातांच्या डिलिव्हरीसाठी नेण्यासाठी या गाड्या दिलेल्या आहेत, परंतु चक्क डॉक्टर आणि फार्मासिस्ट यांनी ही गाडी मालवाहतूक बनवली आहे. या वेळेत एखाद्या गर्भवती मातेला डिलिव्हरीसाठी जिल्हा रुग्णालयात आणायची वेळ आल्यास त्या मातेने पालम व इतर ग्रामीण भागात काय करायचे, हा प्रश्न जनतेसमोर उपस्थित झाला आहे. परभणीहून डी के इनामदारसह नितीन बनसोडे, एकमत digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.